शेंगदाण्याची उपासाची आपण उसळ बघतोय, मस्त होते एकदम. भिजवलेले शेंगदाणे आहेत, चार ते पाच तास चांगले भिजवायचे. त्याच्यानंतर जिरं, तिखट, दाण्याचं कूट, थोडंसं हिरव्या मिरच्या, सॉरी लाल मिरच्या फोडणीला आणि आपला मीठ. अतिशय सुंदर लागतं. तेल तापवून घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या थोड्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत, लाल मिरच्या चिरून घातलेल्या आहेत आणि जिरं घातलेलं आहे. जिरं अगदीच ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात असाल तर जिरं घाला. आणि हे उपासाला चालते म्हणून जर तुम्हाला उपास नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बाकी सुद्धा आपल्या फोडणीचेही घालू शकता, जिन्नस घालू शकता, मोहरी, हिंग वगैरे. बटाटा घातलेला आहे, बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत, लाल तिखट घातलेलं आहे आणि अतिशय सुंदर लागते. खिचडी बरोबर वगैरे सुद्धा तुम्ही ही उसळ खाऊ शकता, दही घालून खाऊ शकता, जेव्हा उपासाची मिसळ आपण करतो त्याच्यावर घेऊ शकता. ओला नारळ थोडंसं जे किसलेलं आहे तर ते घातलेलं आहे, छान चव लागते त्याच्यामध्ये त्या. आणि तुम्ही नुसती सुद्धा वन फूड म्हणून उपासाला खाऊ शकता. तर अशी ही छान उसळीचा प्रकार आहे हा एक. आणि भिजवलेले दाणे घातलेले आहेत. पटकन होते कुकरमध्ये, काही वेळ लागत नाही. दाणे फक्त भिजवलेले हवेत म्हणजे ते छान शिजतात आणि त्यांची चव खूप छान लागते. दाणे भिजवून जर आपण खाल्ले तर त्याच्यामुळे ऍसिडिटी होत नाही. तर त्याच्यामुळे हा एक उत्तम पर्याय तुमच्या उपवासाच्या वेळेला ठरतो. आणि तुम्ही बघत असाल तर आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचंय आणि कुकरला झाकण लावायचंय. तर पाणी ऍड केलंय, खूप असं मी रस्सा धरत नाही, सार आपण त्याला म्हणतो, शिजण्यापुरतं आणि पातळ, तुम्हाला कसं हवंय त्याप्रमाणे ठेवायचं. तुम्ही खिचडी बरोबर खाणार असाल किंवा त्याला अजून काही थालीपीठ वगैरे बरोबर असेल तर थोडंसं रस्सा जास्त धरा, नुसती खायची असेल तर कमी धरा. दाण्याचं कूट घालायचं की त्याच्यामुळे ते एकजीव होतं छान. आणि याला झाकण लावून दोन शिट्ट्या द्यायच्या, खूप पण नाही, तर मग दाणे अगदीच हे होतात, पण दोन शिट्ट्यांमध्ये ही खूप छान शिजते. मीठ चवीला, चवीपुरतं घाला आणि आपली ही उसळ तयार आहे. नक्की करून बघा.